नमस्कार, मी अनंत उर्फ बाळा भिकू नर. अनेक वर्षापासून या Jogeshwari मध्ये काम करत असताना माझी सुरुवात या क्षेत्रामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीपासून सामाजिक भावनेने काम करायला सुरुवात केली आणि त्यापासून एक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन काम करत असताना मला शिवसेना शाखेची ओढ लागली. शिवसेनेची जी कार्यपद्धती आहे त्यानुसार गटप्रमुख असेल, उपशाखा प्रमुख असेल, कार्यालय प्रमुख असेल, शाखा प्रमुख असेल किंवा मग नगरसेवक, या सगळ्या टप्प्याटप्प्यामधून सगळी पदं भूषवून त्याला मी प्रामाणिकपणे न्याय दिला आहे. मी नगरसेवक दोन वेळा झालो आणि दोन वेळा नगरसेवक होत असताना माझ्या या भागातील रहिवाशांनी मला भरभरून आशीर्वाद दिले. पहिल्या वेळेला Mumbai मध्ये दुसऱ्या क्रमांकाची मतं मला मिळाली आणि त्यानंतर से दुसऱ्या दुसऱ्या वेळेला जेव्हा उभा राहिलो त्यावेळेला माझ्यासमोर जवळजवळ अकरा उमेदवार या ठिकाणी उभे होते, परंतु सगळ्या अकराच्या अकरा लोकांचं अनामत रक्कम जप जप्त करून जो मला लोकांनी आशीर्वाद दिला तो आशीर्वाद मी कधीही विसरू शकणार नाही. शिल्पग्रामचा प्रोजेक्ट असेल, सी बी एस सीची महानगरपालिकेची शाळा असेल, देवीदास साळसिंगकर उद्यान असेल आणि काही नामकरणं असतील, रस्ते असतील, वीज असेल, वीज पुरवठा असेल, हे असे अनेक कामं की जी पंचवीस पंचवीस वर्षापासून करणं आवश्यक होतं, परंतु ती केली गेली नव्हती, ते त्याचा मी करण्याचा प्रयत्न केला.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.